जेवणाची चव वाढवणारी अशी ही खमंग lasun shengdana chutney ताटामध्ये अगदी कोणत्याही पदार्थासोबत एक नंबर फिट होते, कारण ही चपाती भाजीसोबत खाल्ली जाऊ शकते, भाकरी भाजीसोबत खाल्ली जाऊ शकते आणि अगदीच काही नसेल तर वरण भातासोबत एकदम उत्तम असा पर्याय आहे. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा, खूप छान अशी खमंग lasun shengdana chutney तयार होते. तर तुम्हाला जर बनवायची असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नमस्कार, Mudra's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर चला मग आता आपण रेसिपीला सुरुवात करणार आहोत. तर बघा, त्याकरिता सर्वात अगोदर मी इथं कढईमध्ये 2 कप शेंगदाणे घेतलेले आहेत. तर तुमच्याकडे जर अशा पद्धतीचा कप नसेल तर वाटीच्या प्रमाणाने मोजून घ्या. 2 कप हे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती हलके डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर बघा, मंद ते मध्यम गॅसवरती हे जे शेंगदाणे आहेत ते हलके डाग पडेपर्यंत भाजून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये घालायचं आहे 0.75 कप लसूण. तर त्याच कपाने लसूण मोजून घेतलेला आहे. सोबतच लसणाची जी साल असते ते मी काढलेली नाही, कारण त्याच्यामध्ये देखील तितकाच पौष्टिकपणा असतो. तर शक्यतो साल ह्या चटणीमध्ये वापरा, साल काढू नका. तर आता लसूण देखील आपल्याला मंद ते मध्यम गॅसवरती व्यवस्थित छान असा हलके डाग पडेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचं आहे 1.25 कप खोबरं. तर इथं मी 1.25 कप किसलेलं खोबरं घेतलेलं आहे. खोबऱ्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 कप जरी वापरलं तरी देखील चालू शकतं, काही हरकत नाही. किंवा शेंगदाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त केलं तरी देखील चालू शकतं. आता हे सर्व जिन्नस आपल्याला सोनेरी रंग येईपर्यंत मंद ते मध्यम गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. तर पहा, सोनेरी रंग आलेला आहे, व्यवस्थित सर्व जिन्नस असे परतून झालेले आहेत. तर खमंग असे हे सर्व जिन्नस भाजून घ्यायचे तरच आपली ही जी चटणी आहे ती जास्त दिवस खमंगपणे टिकते, याला कुबट असा वास येत नाही. जास्त दिवस जर ही चटणी टिकवायची असेल तर मंद ते मध्यम गॅसवरती व्यवस्थित सर्व जिन्नस भाजून घ्या. तर आता सर्व जिन्नस भाजून झाले की याच्यामध्ये घालायचं आहे 2 मोठे चमचे भरून पांढरे तीळ. तीळ देखील व्यवस्थित असे भाजून झाले की नंतर याच्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरे. तर जिरे जास्त वापरायचे नाहीत, फक्त थोडासा खमंगपणा येण्यासाठी जिरे घालायचे आहेत. जिरे आणि पांढरे तीळ भाजून झाले की गॅसची जी फ्लेम आहे ती आपल्याला पूर्णपणे बंद करून घ्यायची आहे आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे 1.5 चमचा भरून लाल तिखट. तर लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सोबतच याला रंग देखील छान येण्यासाठी याच्यामध्ये घालायचा आहे 1 चमचा काश्मीरी लाल तिखट, ज्याचा रंग जो आहे तो छान येतो, जे जास्त लाल नसतं. तर बघा, लाल तिखट आणि काश्मीरी लाल तिखट घातल्यामुळे याला रंग देखील खूप सुरेख येतो. व्यवस्थित असं परतून घेतलं की एका ताटामध्ये जे आहे ते काढून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पाहू शकता रंग किती खुलून आलेला आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडे थोडे याच्यातील जिन्नस घेऊन बारीक करून घ्यायचं आहे. तर बसेल एवढंच मिश्रण याच्यामध्ये घालायचं आहे आणि पल्स मोडवरती किंवा मिक्सर चालू बंद करून थोडंसं मोठं अशी चटणी वाटून घ्यायची आहे. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
आणि नंतर एकदा पल्स मोडवरती किंवा चालू बंद करून अशा पद्धतीची बारीक अशी ही शेंगदाणा lasun chutney वाटून घ्यायची आहे. तर मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करून उरलेली सर्व चटणी देखील वाटून घ्यायची आहे. तर खमंग अशी lasun shengdana chutney आपली तयार झालेली आहे. नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. खूप साधी सोपी रेसिपी आहे. तर नक्की एकदा सर्वांनी बनवून बघा. सोबतच आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.